तील बोरोटी इथं झालेल्या हुर्डा दरम्यान कार्यकर्त्यांशी संवाद साधताना काँग्रेस नेते सुशील कुमार शिंदे यांनी मोठा गौप्यस्फोट केला माझा दोन वेळा पराभव झालेला असताना प्रणिती किंवा मला भाजपामध्ये या म्हणतात पण आता ते शक कसं शक्य आहे ज्या आईच्या कुशीवर आम्ही वाढलो जिथं आमचं बालपण तारुण्य गेलं आता मी त्र्याऐंशी वर्षाचा आहे त्यामुळे आता मी दुसऱ्याच बरोबर आहे असं कसं म्हणणार आणि तुम्हाला माहिती आहे प्रणिती पक्षीय बदलाच्या भानगडीत पडणार नाही राजकारणामध्ये असे होत राहतं पंडित जवाहरलाल नेहरू या माणसासोबत असं झालं त्या पराभव पराभवा बाबतीत पंडित नेहरू म्हणाले होते लहान मुलाला सुरुवातीला आधार देऊन चालवावं लागतं नंतर तो स्वतः चालतो चालताना पडतो पुन्हा उठतो पुन्हा पडतो पुन्हा उठतो मग तो चालायला लागतो आणि जेव्हा चालायला लागतो तेव्हा तो पुन्हा कधीही पडत नाही हे उदाहरण एवढ्याकरता आहे की माणसाला त्रास होतो पण पुन्हा शक्ती मिळत असते तुम्ही काहीही काळजी करू नका आज वाईट दिवस आहेत मात्र ते दिवस निघून जातील आपल्याला पुन्हा वैभवाचे दिवस येतील याविषयी माझ्या मनात खात्री असल्याचं काँग्रेस नेते सुशील कुमार शिंदे यांनी

जब जलन होने के बाद उसको भी तो सहारा लेके चलते हैं, फिर थोड़े दिन में वो खुद उठ के चलता है, फिर गिरता है, फिर उठता है, फिर खुद चलता है और ऐसे करके वो चलने लगता है और फिर जब चलता है तभी वो गिरता नहीं है, ये तो बात है। बड़ी बहावल आई है इस दूसरी उदाहरण

आज जायच्या तयारीच होतो पण तुम्ही भाषणामध्ये महिन्यामध्ये रंगलेला आहात त्यामुळे आम्ही कुणीच जाऊ शकलो नाही सोलापुरात पाच वाजता कार्यक्रम पोहोचित नाही लोकांनी पण तुम्हाला आम्ही सगळे सांगतो की ज्या जिद्दीनं तुम्ही काँग्रेसच्या कार्यकर्ता उपस्थित राहिला उद्धव पार्टीचं एक नाव होत पण यामध्ये सगळे आपण प्रयत्न करतात आरटीआयचे कार्यकर्ते जॉईन झाले बी जे पीचे कार्यकर्ते जॉईन झाले हा विश्वास आपण निर्माण केला त्यांच्यामध्ये हा एक अतिशय महत्वाचा भाग आहे त्याबद्दल त्यांनाही मला